नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मस्त असायलाच पाहिजे. माझे नाव मीरा आणि कुक विथ मीरामध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मला भरपूर कमेंट्स होते की शहरामध्ये गाईचे चिकाचे दूध सर्वत्र उपलब्ध नसते, तर Kharvas कसं बनवायचं? तर आज मी तुम्हाला एका नवीन पद्धतीने झटपट असं टेस्टी Kharvas बनवून दाखवणार आहे, जे खायला अगदी मलाईसारखं खूपच टेस्टी लागतो की तोंडात टाकतेच विरघळेल. आणि हा Kharvas तुम्ही इझिली बनवू शकणार. तर चला वेळ न घालवता पटकन Kharvas बनवूया. त्यासाठी एका बाउलमध्ये टाकूया 2 कप म्हणजे अर्ध लिटर म्हशीचे दूध. तुम्ही वाटल्यास तर पॅकेटचे दूध पण वापरू शकता किंवा तुमच्याकडे जे दूध येत असेल तुम्ही ते दूध वापरू शकता. व अर्ध कप साखर. आता गाईचे चिकाचे दूध सर्वत्र उपलब्ध नसते, तर Kharvas बनवण्यासाठी मी इथे हे जुनू पावडरचे 100 ग्रॅमचे एक पॅकेट घेतलं आहे, जे सहज मार्केटमध्ये, शहरात, गावात कुठेही इझिली मिळेल किंवा तुम्ही ॲमेझॉन, फ्लिपकार्टवर ऑनलाईनसुद्धा परचेस करू शकता. आता सगळे साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. यात गुठळ्या राहता कामा नये. तुम्ही वाटल्यास तर यात 1 चमचा वेलची पावडरही टाकू शकता, ज्यामुळे सुगंध खूप छान येईल. खरंच मंडळी, हे Kharvas खूप लवकर बनवून तयार होते आणि खायला अगदी मलाईसारखं खूपच टेस्टी लागतो. बघा, आपण याला व्यवस्थित मिक्स करून घेतले आहे. आता आपण यामध्ये टाकूया पाव चमचा येलो फूड कलर. हे टाकणे ऑप्शनल आहे, बट याने Kharvas कलरफुल बनेल व लुकिंग खूप छान येईल. बघा किती छान कलर आला आहे. आता खरवसला सेट करण्यासाठी मी इथे हे केक टीन घेतले आहे. तुम्ही वाटल्यास तर कुकरचा डबा किंवा लहान पातेला पण वापरू शकता. याले तेलाने किंवा तुपाने ग्रीस करायची गरज नाही. तर पूर्ण बॅटर केक टीनमध्ये ट्रान्सफर करूया. तर चला, रेडी आहे आपलं बॅटर स्टीम होण्यासाठी. तर स्टीम करण्यासाठी मी आधीच कढईमध्ये स्टँड ठेवून पाणी टाकून गरम करायला ठेवले आहे. बघा, पाण्यात छान उकळी आलेली आहे. तर सावधगिरी बाळगून केक टीनला कढईच्या मधोमध ठेवूया आणि यावर असं फिट झाकण ठेवायचं, ज्यामुळे वाफेने Kharvas ओलसर होणार नाही. आता लीड लावून 20 ते 25 मिनटं मीडियम फ्लेमवर स्टीम होऊ द्यायचं. बघा, 25 मिनटं झालेले आहे. आता आपण चेक करूया. वाव, किती मस्त छान सेट झाला आहे. तर सुरीने चेक करूया. बघा, सुरीला अजिबात चिटकत नाही. याचा अर्थ आपलं Kharvas परफेक्ट शिजला आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि याला बाहेर काढून घेऊयात. सध्या हे खूप गरम आहे, तर नॉर्मल टेम्परेचरवर येऊ द्यायचं. नंतर 15 मिनटं फ्रीजमध्ये सेट व्हायला ठेवायचं, ज्यामुळे Kharvas छान सेट होईल.
बघा 15 मिनिटं झालेले आहे आणि आपलं Kharvas छान सेट झाला आहे. तर चला आपण याला डिमोल्ड करूया. वाव, किती छान आपलं Kharvas सेट झाला आहे. बघा याची टेक्स्चर, याची लुकिंग किती छान आली आहे. अगदी मलाईसारखं आपलं Kharvas बनून तयार झाला आहे. तर याला थोडेसे पिस्ता लावून डेकोरेट करूया. तुम्ही वाटलंच तर काजू बदामनेही डेकोरेट करू शकता. वाव, किती सुंदर दिसत आहे. तर चला मी तुम्हाला कट करून पण दाखवते. वाव, मस्तच. बघा याचे टेक्स्चर, याची लुकिंग किती छान आली आहे व आतूनही किती सॉफ्ट आहे की तोंडात टाकतच विरघळेल असं आपलं Kharvas बनून तयार झालं आहे. तर बघितलं ना मंडळी तुम्ही की आपण गाईचे चिकाचं दूध न वापरता किती मस्त मऊ मऊ लुसलुसीत Kharvas बनवून तयार केला आहे, जे खायला खूपच मलाईसारखं टेस्टी लागतो. तर चला मी तुम्हाला एक पीस कट करून पण दाखवते. वाव, बघा आतून किती सॉफ्ट आहे की तोंडात टाकतेच विरघळेल. तर मंडळी, शहरामध्ये गाईचे चिकाचे दूध मिळत नाही, तर तुम्ही अशा नवीन पद्धतीने हे Kharvas बनवून खाऊ शकता, जे घरचे सर्व लोकांना खूप आवडेल, कारण खायला खूपच टेस्टी लागतो. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची खरवसची रेसिपी? जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्कीच करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. तर चला भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा.